हॅलो हा मुंडे साहेब तुम्हालाच पाल करत होतो आता इथं शेतकऱ्याच्या पाणी करायला मी बाणेगावला आलो इथं इतकं प्रचंड नुकसान झालंय आता ते चालूच होतं आता तुमचा फोन लागत नव्हता छान सरसकट

ते आम्ही इकडंच बांधावरती चालतो आता घनसांगी तालुक्यात आम्ही परभणीकडे चाललोय तुमचा फोन कॉन्टॅक्ट करत होता आम्ही लागत नव्हता हो पण मीडियावाले सोबतच होते तरी आम्ही म्हणलो की ते कामात असतील लावतील पुन्हा फोन पुन। हो ना हो ना, ना कामात म्हणजे त्याच कामात आम्ही आढवू नाही बोललो आम्ही चॅनलचे बांधव सुद्धा सो सोबत होते आम्ही सांगताना उलट सांगितलं की करतील फोन ते पुन्हा आपल्याला पत्राय होत नस राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसतंय